अवैधरित्या मोहा रसायनाच्या सडव्यापासून मोहाची दारू काढत असताना आर्वी पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या पथकानं काकडदरा नाल्याजवळ सुरू असलेल्या अवैध दारू भट्टीवर धाड टाकून एकूण हजार लिटर कच्च्या मोहाच्या सडव्याचे पाच ड्रम जप्त केले. या मोहाच्या सडव्याची अंदाजे किंमत एकूण ऐंशी हजार रुपये असून घटनास्थळावरून एकूण पंच्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाई मंगळवारला आर्वी पोलिसांनी काकडदरा नाल्याजवळ केली आहे. आरोपी राज मेश्राम व गौरव धोरपडे राहणार सावळापूर, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही युवक काकडदरा नाल्याजवळ मोहफुलाच्या सडव्यापासून दारू काढण्याच्या उद्देशानं पाच ड्रम मोहफुलाचा सडवा जमा केला होता. येथील नाल्याजवळ अवैधरित्या दारू काढत असल्याची गुप्त माहिती आर्वी पोलिसांना मिळाली असता उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी दारूभट्टीवर धाड टाकून घटनास्थळावरून पाच लोखंडी ड्रममध्ये एकूण हजार लिटर ऐंशी रुपयेप्रमाणे ऐंशी हजार रुपये तर अकरा खालील ड्रम पाचशे प्रमाणे पाच हजार पाचशे रुपये असा एकूण पंच्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल आर्वी पोलिसांनी जप्त करून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक वर्धा तसेच अप्पर पोलीस अधीक्षक वर्धा यांच्या मार्गदर्शनामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी आर्वी तसेच पोलीस अधिकारी कार्यालय आर्वी येथील पोलीस हवालदार सतीश जांभूळकर, गणेश खेडकर, सुरेश मेंढे, आकाश चोरपगार यांनी केली आहे. या प्रकरणी संबंधित आर्वी पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना माहिती विचारली असता तसेच त्यासंबंधित प्रतिक्रिया विचारली असता पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांमार्फत कुठलाही प्रतिसाद देण्यात आला नसून नेमकं याच संदर्भात मोहीम राबवण्यामागचा उद्देश काय हा प्रश्न निर्माण होत असून इतर घडणाऱ्या प्रकरणात व गुन्ह्यासंदर्भात आर्वी पोलीस स्टेशन व कर्मचारी गतीनं कारवाई का करत नाही असा प्रश्न उभा होत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता चीफ ब्युरो, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.